आपण पाहत आहात Karad Today news.
Karad तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून या निवडणुकीत कराड उत्तरचे भाजप आमदार मनोज घोरपडे यांनी उत्तरेतील काँग्रेसच्या मदतीने जोरदार रणशिंग फुंकले आहे. याचा प्रत्यय शुक्रवारी मसूर येथे झालेल्या सभासद मेळाव्यात दिसून आला. या मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळे बऱ्याच वर्षानंतर होत असलेल्या सह्याद्रीच्या निवडणुकीत रंगत येणार आहे.
चाळीस पन्नास वर्ष कारखान्याच्या चेअरमनपद एकाच घरात, गेले पंचवीस वर्ष एकाच घरात आमदारकी. मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे. ही कुठल्या पक्षाची, ही कुठल्या गटातटाची निवडणूक नाही. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवायची आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. ही निवडणूक लढवत असताना प्रचंड मोठा उठाव झालेला होता.